सर्वांनी सर्व बँड पथकांनी लाईन ऑफ करायचं आहे. तत्पूर्वी दिबा पाटील आंदोलनामध्ये ज्यांचा प्रामुख्याने सहभाग राहिला असे सन्माननीय निलेशजी पाटील साहेब थोडक्यात या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की, हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील की, हुतात्मा वीरभाई कोतवाल की, राष्ट्रीय लोकनेते दिबा पाटील साहेबांचा खूप खूप धन्यवाद. थोडीशी थंडी उडवायचा प्रयत्न केलेला आहे आणि अध्यक्ष भाषणाची अडचण असते, शेवटच्या टप्प्यात खुर्च्या रिकाम्या असतात, तरीही ती जी फॉर्मॅलिटी आहे ती आपल्याला पूर्ण करणं आवश्यक आहे आणि लाईव्हवरती लोक बघतायत त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आणि सगळ्यात आधी ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ यांना वंदन, ज्यांनी ते स्वराज्य राखलं असे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन, ज्यांनी ते स्थापन केलं राखलं छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन. आपल्या बहुजनांपर्यंत शिक्षणाची गंगा ज्यांनी पोचवली ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन. आपल्या रायगड जिल्ह्याचे सुपुत्र ज्यांच्यामुळे आपण कसणारे शेतकरी कुळ कायद्याच्या माध्यमातून शेतजमिनीचे मालक झालो असे कुळ कायद्याचे जनक नारायण नागू पाटील यांना वंदन. ज्यांनी नारायण नागूंना मोलाचं सहकार्य केलं त्यामुळे कुळ कायदा अस्तित्वात येऊ शकला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन. ज्या भूमीत आज आपण इथे आहोत, जमलेलो आहोत, त्या वीरभूमीमध्ये ज्यांचा जन्म झाला असे हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांना वंदन. हुतात्मा वीरभाई कोतवाल ज्यांनी आपल्या अंगावरती गोळ्या झेलल्या, रक्ताचे पाट वाहिले, आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं असे हुतात्मा वीरभाई कोतवाल यांना वंदन. आपला समाजाचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जावा असे कामगारांचे, शेतकऱ्यांचे हिताचे अनेक कायदे ज्यांनी आणले त्याच्याबद्दल मी विश्लेषण करणार आहे. आपल्या समाजाचं सर्वोच्च सुवर्णबिंदू राष्ट्रीय लोकनेते दिबा पाटील साहेब यांना वंदन. आणि आज कर्जत तालुका संघट आगरी समाज संघटनेच्या वतीने आपले हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित असलेले मंचावरील आगरी समाज संघटना मुख्य सल्लागार इतिहास अभ्यासक वसंत कोळंबे साहेब, कर्जतचे पंचायत समिती माजी उपसभापती अरविंद पाटील साहेब, हुतात्मा हिराजी पाटील यांचे वारस विठ्ठल बाबा पाटील, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी पदाधिकारी कर्जत तालुका कार्यकारिणी हुतात्मा स्मारक समिती मानिवली, त्याचबरोबर आज खूप छान पद्धतीने ज्यांनी सादरीकरण केलं आपल्या ब्रास बँडच्या माध्यमातून असे जय चेडोबा बँड पथक मानिवली, श्री गणेश बँड पथक मानिवली, श्री गणेश बँड पथक पिंपळोली, अष्टविनायक बँड पथक बेकरे, जय हनुमान ब्रास बँड पथक पोशीर, जय गिरोबा ब्रास बँड पथक शेलू, आई एकविरा ब्रास बँड पथक वडवली, या सगळ्यांची मोठ बांधणारे आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने यांना एकत्र केलं, एकत्र करून एक शिस्तीबद्ध शिस्तबद्ध असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसमोर सादर केला असे संतोष गोपाळ पाटील साहेब आणि मंचावर उपस्थित सन्माननीय नगरसेविका मॅडम आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि इथं जमलेल्या सर्व बांधवांनो, सगळ्यांना विनंती आहे, आपण शेवटच्या सन्मानाकडे वळणार आहोत, पण काही गोष्टी, काही औपचारिकता सांगणं बोलणं आवश्यक आहे, त्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. बांधवांनो, आपण आज हुतात्मा हिराजी पाटील यांच्या जयंती निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. या सभेला सन्माननीय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे उपस्थित राहणार होते आणि काही अपरिहार्य कारणामुळे त्यांना उपस्थित राहता नाही आलं. त्यांनी मला तसं कळवलं, आयोजकांनाही कळवलं. त्यांच्या वतीने मी काही भावना व्यक्त करावं असं त्यांनी कळवलेलं आहे. त्यामुळे सरकार सुरुवातीला आपण जे चार ठराव घेतले त्या चार ठरावांबद्दल मी सुरेश बाळ्यामामा म्हात्रे जे खासदार आहेत त्यांच्या वतीने मी शब्द देतो की हे ठराव येणाऱ्या अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये मांडले जाण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. मी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की येत्या दोन दिवसामध्ये आपण या ठरावाची अधिकृत आपली जी प्रत असेल, कॉपी असेल ती घेऊन आपल्या शिष्टमंडळासह आपण येत्या दोन ते तीन दिवसामध्ये बाळ्यामामांची त्यांच्या ऑफिसला भेट घेऊया. आणि अठ्ठावीस तारखेपासून दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू होत आहे, अठ्ठावीस जानेवारीपासून, तर त्या अधिवेशनामध्ये आपला विषय पोहोचवला जाईल याबद्दलचं आपण नियोजन करूया. एक सूचना अजून आली होती, आपल्या ओबीसी समाजासाठी जे आरक्षण दिलं जातं यामध्ये जी क्रिमी लेअरची अट आहे ज्याच्यामध्ये आठ लाख रुपये हे उत्पन्न आवश्यक असतं आणि ती अट आठ लाखावरून बारा लाखापर्यंत घेऊन जावं अशी सुद्धा सूचना आलेली आहे. त्याचं सुद्धा एक निवेदन आपण खासदार साहेबांना देऊया आणि त्यांच्या माध्यमातून हा विषय मार्गी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. त्याचबरोबर मगाशी उल्लेख केला भाषणांमध्ये की आपण स्मृतिदिन तर साजरा करतो आपल्या हुतात्म्यांचा, पण जयंती, कारण की असे हुतात्मे आपल्या समाजात जन्माला आले हा अभिमानाचा आणि गर्वाचा क्षण असतो. मात्र आपण बहुजन समाजातनं येतो, आगरी समाज हा मागासवर्गीय समाज आहे आणि मागास असलेल्या समाजाची एक सगळ्यात मोठी शोकांतिका असते की त्यांचा इतिहास लिहायला कोणीच नसतं.
आणि तो इतिहास लिहिण्याचा प्रयत्न तो आजच्या पिढीने केला पाहिजे. आणि त्यासाठी मी जोरदार टाळ्या आपल्यापैकी इथे उपस्थित सांगेन, वसंत कोळंबे साहेब जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत की त्यांनी त्यांची जी जन्म तारीख आहे ती शोधली, ती योग्य त्या प्रशासनापर्यंत पोहोचवली आणि त्यामुळे आपण आज जो जयंती सोहळा साजरा करतोय तो आपण करू शकतो. पण आपल्या समाजाला नेहमीच अशा उपेक्षितांचा सामना करावा लागलेला आहे, ही खंत आहे. आणि असंच एक उपेक्षित राहिलेलं नाव ज्यांनी फक्त एका तालुका किंवा जिल्ह्यापुरतं काम नव्हतं केलं तर ते संपूर्ण देशासाठी ते काम योगदान ठरलं होतं, असे आपले राष्ट्रीय लोकनेते दिबा पाटील साहेब. त्यांना बऱ्याचदा ते आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत पण आपल्या जिल्ह्याला त्याच्याबद्दलची कल्पना नाहीये, अशी शोकांतिका आहे. का? कारण की आपल्याबद्दल लिहिलं जात नाही. आपल्याला आपल्या लोकांचं म्हणणं, आपल्या लोकांचं जे सुवर्ण योगदान आहे ते आपल्यालाच पोचवावं लागणार आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना देऊ इच्छितो, कारण की ती एक मोठी चळवळ आहे आणि तिला राष्ट्रीय चळवळ बनवून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं यासाठी आपल्या सगळ्यांना उतरावं लागणार आहे. बांधवांनो, त्यावेळी वकील झाले, जसे वीरभाई कोतवाल वकील झाले होते आणि म्हणजे खूप मोठं योगदान त्यांनी आपल्या या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत दिलं. असंच एकोणीसशे एकावन्न मध्ये अगदी जासईसारख्या गावातनं निघून ते पुण्याला ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये वकील झाले आणि वकिली वर्षभर पण नाही करू शकले. समाजाचा एवढा रेटा होता की त्यांनी राजकारणात आलं पाहिजे आणि त्या व्यक्तींनी जिल्हा लोकल बोर्डाची निवडणूक लढवली आणि ते जिंकून आले. मात्र त्यावेळी महाराष्ट्राची जी भा म्हणजे प्रांतरचना जी आहे संपूर्ण देशात, ही भाषावार चाललं होतं. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या भाषेचं राज्य मिळालं, पण महाराष्ट्र हे मराठी माणसाचं नाही मिळालं. ते महाराष्ट्र हा मराठी माणसाचं आणि गुजराती माणसाचं मिळून द्विभाषक राज्य स्थापन झालं पाहिजे असं फाझिल कमिशननी म्हटलं आणि त्याला पहिला विरोध करणारा कुठला नेता असेल तर ते दिबा पाटील साहेब होते. त्यांनी जिल्हा लोकल बोर्डाचा त्यांचं जे मेंबरशिप होतं त्याचा राजीनामा दिला आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत उतरले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आज मुंबई जर का आपण म्हणतो आगरी कोळ्यांची आहे, ती मुंबई महाराष्ट्राची आहे, त्यासाठी लढणारा नेता कोण होता? दिबा पाटील साहेब होते. आपण विसरता कामा नये. या लढ्यात एकमेव नेता अकरा महिने तुरुंगवास ज्यांनी भोगला या संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये, ज्याचं उजवं फुफ्फुस निकामी झालं असा तो नेता होता. त्यामुळं हा नेता आपल्या जातीत आपल्या समाजात जन्मला याचा अभिमान आपल्याला असायला पाहिजे. इतकंच नव्हे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर मी मगाशी उल्लेख केला कुळ कायद्याचा. आपण जे आज जमिनींचे मालक आहोत, आपला समाज श्रीमंत म्हणून बऱ्याचदा गणला जातो. कशाच्या जोरावरती? जमिनींच्या जोरावरती. ही जमीन कोणाची होती? आपण काय जमीनदार सावकार होत नव्हतो. ही जमीन आपण कसणारे शेतकरी, शेत मजूर होतो. एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या काळात कुळ कायद्याचं आंदोलन झालं. कोणी केलं? नारायण नागू पाटील. कुठल्या समाजाचे? आगरी समाजाचे.
एवढे मोठे लोक आपल्यासोबत झाले आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून कोण राहिले उभे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तेव्हा जाऊन कुळ कायदा आला, पण बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे छप्पन्नला वारले आणि कुळ कायद्याला हातपाय मिळाले नाही. आपल्या आजा पंजाच्या नावाने जमिनी झाल्या नाही. त्या जमिनी आपल्या आजा पंजाच्या नावाने करणारा माणूस कोण होता? महाराष्ट्र स्थापन झालं एकोणीसशे साठ मध्ये, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सदुसष्ट सात वर्ष जो विधानसभेमध्ये भांडला आणि कुळ कायदा अंमलबजावणी करायला भाग पडली. तुमच्या माझ्या आजा पंजाच्या नावाने या जमिनी झाल्या, फक्त आपल्या आजा पंजाच्या नावाने नव्हे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या आजा पंजाच्या नावाने जर का जमिनी झाल्या तर जमिनी नावावर करून देणाऱ्या माणसाचं नाव होतं लोकनेते दिबा पाटील साहेब. लहान नेता होता का? नव्हता. इतकंच नव्हे, मगाशी मी उल्लेख केला ओबीसी आरक्षणाचा. ओबीसी आरक्षणासाठी ज्या माणसानी आपल्या विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा दिला, ओबीसी आरक्षणासाठी महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांनी केलं, ओबीसी आरक्षणात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू व्हावा म्हणून देशभरामधल्या टॉप टेन नेत्यांमध्ये ज्या माणसाचं नाव येत होतं, महाराष्ट्राचं प्रमुख नेतृत्व ज्यांनी केलं, ज्यांच्यामुळं आपली मुलं, आपल्या समाजाची ओबीसी समाजाची मुलं डॉक्टर इंजिनियर होऊ शकतात, सरकारी नोकऱ्यांमध्ये लागू शकतात. मगाशी आपण पी एस आय झालेले, एम पी एस सी झालेल्या लोकांचा आपण सन्मान केला, ते होऊ शकलं का? कारण की ओबीसी आरक्षण आलं आणि ओबीसी आरक्षणाचं नेतृत्व करणाऱ्या माणसाचं नाव होतं लोकनेते दिबा पाटील साहेब, ज्यांच्यामुळे ओबीसी आरक्षण आपल्याला मिळालं. इतकंच नव्हे, आज चौऱ्याऐंशी सालामध्ये एक मोठं रक्तरंजित आंदोलन झालं. कुठे? जासई गावामध्ये पाच जण हुतात्मे झाले, दिबा पाटील साहेब स्वतः जखमी झाले. त्याच्यानंतर जमिनीच्या बदल्यात जमीन हे जे प्रस्थ आलं, जे पूर्वी साडेबारा टक्के साडेबावीस टक्के आणि आता त्यांनी आणलेल्या कायद्याच्या जोरावरती नवीन भूसंपादन पुनर्वसन पुनर्स्थापना कायदा देशाने स्वीकारला. तो कायदा आणायला ज्यांनी भाग पडलं, ज्यांनी त्याची पायाभरणी केली, त्या पायाभरणी करणाऱ्या माणसाचं नाव होतं लोकनेते दिबा पाटील साहेब, ज्याचा कायद्याचा फायदा आज संपूर्ण देश घेतो. इतकंच नव्हे, आपल्या देशात स्त्री भ्रूण हत्येविरुद्धचा कायदा आणणारा, आपल्या बायका म्हणजे लेकी बाळी ज्या आहेत पोटात मारल्या जात होत्या, त्या पोटात मारल्या जाऊ नये, त्यांना त्या त्या जगल्या पाहिजेत, त्यासाठी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला कायदा आणणारा माणूस लोकनेते दिबा पाटील साहेब, पुढे देशाने तो स्वीकारला आणि आज आपल्या माता भगिनी लेकी बाळी जन्माला येऊ शकतात. एवढं मोठं योगदान दिबा पाटील साहेबांचं आहे. दिबा पाटील साहेबांचे कायदे देशाने स्वीकारलेले आहेत म्हणून ते राष्ट्रीय नेते आहेत आणि त्यांच्या जमिनीमध्ये जर का विमानतळ येत असेल तर त्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचंच नाव लागलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याची, पुढे येण्याची गरज आहे. का? कारण की तो आपला इतिहास जागवणार आहे.
त्यांचं नाव का पाहिजे? आज आपण मगाशी म्हटलं आपल्या रेल्वे स्टेशनला हुतात्मा हिराजी पाटलांचं नाव, वीरभाई कोतवालांचं नाव का पाहिजे? एकदा ते लागलं तर पुढच्या शंभर पिढ्यांना सुद्धा ते नाव लक्षात राहणार आहे. त्याच प्रकारे विमानतळाला नाव दिबासाहेबांचं लागलं तर त्यांची आंतरराष्ट्रीय ख्याती तर पोहोचेलच, पुढच्या शंभर पिढ्यांपर्यंत ते नाव अजरामर राहील. लोकांना प्रश्न पडत राहील कोण ही व्यक्ती होती, याचा अभ्यास केला जाईल आणि आपल्या समाजाचं योगदान, दिबा पाटील साहेबांचं योगदान, हुतात्मा हिराजी पाटलांचं योगदान, वीरभाई कोतवालांचं योगदान हे पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचत राहील. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना काय करायचंय, हा इतिहास जपण्यासाठी आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. आपला इतिहास पुन्हा पुसण्याचा प्रयत्न होतोय, याचे आपण एकदम सावधगिरीने आपण यावरती विचार केला पाहिजे. अगदी दोन मिनिटात माझं भाषण संपवतो, पण फार महत्वाचं आहे. मला एक आनंद होतोय कर्जत तालुका संघटनेचं, इथे अध्यक्ष साहेब बसलेले आहेत, संतोष पेरणेजी खूप मेहनत घेत आहेत, तुम्हा सगळ्या मंडळींना एकत्र करतायत. तर मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे, मुंबई पुन्हा महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न होतोय, लक्षात घ्या. मुंबई म्हणजे फक्त ती मुंबई नव्हे, मुंबई म्हणजे मुंबई महानगर प्रदेश, तुमचा कर्जत तालुका, तुमचं आज आपण जिथे मानिवलीमध्ये आहोत हा एम एम आर क्षेत्रात येणारं, मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रात येणारं भाग आहे. हा भाग महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न होतोय. विचार करा. आता इथं बाजूला बदलापूर आहे, थोडं अंबरनाथला जा, थोडं तिथं पुढे आमच्या कल्याणपर्यंत या. जमिनी कोणी घेतल्या? कोणी घेतल्या? पाटलांनी घेतल्या, पेरणींनी घेतल्या, मडव्यांनी घेतल्या, म्हात्र्यांनी घेतल्या, कोणी घेतल्या? कोणीतरी गुजराती येतो, मारवाडी येतो, लोढा येतो, हा येतो, तो येतो, घेतो का नाही? जमिनी सगळे ते घेतात. विकणारे कोण? आपण. आपल्या समाजाच्या जमिनी दिल्या कोणी? आपल्या पूर्वजांनी, ज्यांनी रक्त सांडवलं, बरोबर का नाही? पण घेतोय कोण? कोणतरी गुजराती मारवाडीच्या जमिनी घेतायत. हे थांबलं पाहिजे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. कसं थांबेल? साधंसं गणित सांगतो साहेब, अठराशे मेंबर आहेत तुमच्याकडे, बरोबर की नाही? अठराशे मेंबर पैकी आपण विचार करा, मी म्हणतो कर्जत तालुक्याची इकॉनॉमी कर्जतमध्येच राहिली पाहिजे. कर्जतमध्ये जर का एखाद्या माणसाला गरज आहे, त्याला जमीन विकावी लागत असेल, असतात प्रत्येकाच्या गरजा, शिक्षणाच्या गरजा असतात, लग्नाच्या गरजा असतात, काहीतरी वेगळे कारण असतात ज्याच्यासाठी हॉस्पिटलचा खर्च, कुठल्याही कारणासाठी जमीन विकावी लागत असेल, पण मी म्हणतो जर का माझा आगरी समाजातला माणूस जमीन विकत असेल तर तो तीच जमीन विकत घेण्याचा प्रयत्न माझा आगरी समाजाचा दुसरा माणूस का करत नाही? केलं पाहिजे की नाही? माझा अठराशे मेंबर आहेत साहेब, आपल्या कर्जत तालुक्यातली जेवढी लोक आहेत, एक आगरी माणूस जर का जमीन विकत घेत विकत असेल तो विकत घेणारा दुसरा आगरी माणूसच पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि कर्जत तालुक्यामध्ये जर का आगरी माणूस विकत घेऊ शकणारा नसेल तर आपण पुढे इथं बदलापूर असेल, ठाणं असेल, कल्याण असेल, खोपोली असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, जिथे जिथे आगरी समाज आहे, कोळी समाज आहे, आपला भंडारी समाज आहे, कुणबी समाज आहे, जो इथला स्थानिक भूमिपुत्र समाज आहे, पुढे जाऊन मी म्हणेन जो मराठी माणूस आहे, मराठी माणूस जर का जमीन विकतो तर मराठी माणसांनीच ती घेतली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
आणि त्यासाठी संघटित होणं काळाची गरज आहे. मी पुन्हा एकदा म्हणेन, आर्थिक सक्षम जो माणूस होत नाही, आर्थिक सक्षम जो समाज होत नाही, तो समाज पुढे लयाला जातो आणि संपून जातो. त्यामुळे समाजाला पुढे आपल्याला वाढवायचं असेल, मोठं करायचं असेल, त्याला आर्थिक सक्षम करणं काळाची गरज आहे. मग आर्थिक सक्षम कसं करणार? आर्थिक सक्षम साधंसं गणित आहे. आज उदाहरण घेऊया, कर्जतचं उदाहरण घ्या, नेरळचं उदाहरण घ्या. खर्च करणारा समाज कुठला? कोण आहे? आपण आगरी समाज खर्च करतो, पण माल विकणारा समाज कुठला? आगरी आहे का? येतं लक्षात? मग आपण आपले उद्योजक का नको घडवायला? जर का मला रोज काही वस्तू लागतात, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, तो विकणारा व्यक्ती माझा आगरी समाजाचा का असू नये? तो माझा मराठी समाजाचा का असू नये? असू शकतो की नाही? त्यासाठी मी प्रय-, मी विनंती करीन, आपल्याकडे साहेब मोठं संघटन आहे तालुक्यातलं, आपण एक चांगलं उदाहरण या निमित्ताने आपण पोचवू शकतो. आपण आपल्या समाजात उद्योजक घडवले पाहिजेत, उद्योजकांना फंड्स पाहिजेत, आपला समाज देऊ शकतो. तुमच्या माहितीसाठी डोंबिवलीमध्ये युवा सहकार नावाची एक चळवळ चालते. आपल्या आगरी कोळी समाजाच्या लोकांनी उभी केलेली चळवळ आहे. पंधराशेहून अधिक मेंबर आहेत. शंभर रुपयापासून सेव्हिंग करतात, अगदी लाख रुपयापर्यंत दर महिन्याची सेव्हिंग चालते. महिन्याला अडीच कोटीचं सेव्हिंग करतात आणि आज ते वेगवेगळे उद्योजक घडवतायत. आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ शकतो. आपण आपल्या लेवलवरती इथे असलेले जे छोटे मोठे उद्योजक आहेत त्यांना एकत्र आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून असोसिएशन बनवू शकतो. त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या अडचणी असतात त्या सॉल्व्ह करू शकतो आणि आपल्या समाजामध्ये उद्योजक निर्माण करणे साधंसं गणित आहे. आम्ही साहेब एक प्रयत्न केला होता पेणमध्ये, पेण तालुक्यामध्ये, तिथे एक वरसई वरसई नावाचं एक पंच पंचक्रोशीचं गाव आहे. त्याच्या बाजूला जवळपास अठरा एक वाड्या आणि गावं आहेत. त्या गाव ठिकाणी पूर्वी फक्त एकुलता एक मारवाडी होता, त्याच्या दुकानातनं सगळे बांधव आपले सामान विकत घ्यायचे. जो माणूस जो शंभर रुपयाचा तेलाचा डब्बा दीडशे रुपयाला विकत होता, त्याच्या बाजूला आपल्या काही तरुणांनी एकत्र येऊन तिथे सहकार भंडार नावाचं, भूमिपुत्र सहकार भंडार नावाचं किराणाचं दुकान टाकलं. दीडशे रुपयाला जो माणूस गोष्ट विकत होता, पहिल्याच दिवशी त्याने दीडशे रुपयाचा रेट एकशे दहा रुपये केला. का? कारण का आपण नव्वद रुपयाला विकत घेतलं आणि शंभर रुपयाला विकायला सुरुवात केली. आपल्या लोकांनी मग मार्जिन केलं. येतं लक्षात? आपल्या समाजातल्या लोकांनी जर का आपल्या समाजाच्या माणसाकडनं वस्तू विकत घ्यायला सुरुवात केली तर आपल्या समाजाचे उद्योजक ऑटोमॅटिकली निर्माण होतील. त्यासाठी संघटित प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. कर्जत तालुका संघटना त्यासाठी या भागात प्रयत्न करावं. आम्ही आगरी कोळी चेंबर ऑफ कॉमर्स नावाची एक संस्थेच्या माध्यमातून प्रयत्नशील आहोत पाचही जिल्ह्यातल्या सगळ्या भूमिपुत्र उद्योजकांना एकत्र करण्याचं, नवीन नवीन उद्योजक घडवण्यासाठी. आणि तुमच्या जस्ट माहितीसाठी फक्त आता शेवटचं एक मिनिटं घेतो. मी नव्या मुंबईतनं येतो. नव्या मुंबईमध्ये आमचे अडीच लाख गाववाले राहतात.
नव्या मुंबईमध्ये एकूण दहा ते अकरा लाख टोटल लोकवस्ती आहे, त्यापैकी अडीच लाख आगरी कोळी समाजाचे भूमिपुत्र राहतात. आम्ही फक्त अंदाज काढला साहेब की महिन्याला एक माणूस किती खर्च करतो. कमीत कमी माणूस एक महिन्याला किती खर्च करतो? पाच एक हजार रुपयाचा खर्च करतो. करतो का नाही? आता अडीच लाख इंटू पाच हजार कॅल्क्युलेशन करा, किती आकडा बनतो माहितीये का? सव्वाशे कोटी इंटू बारा करा, वर्षाला किती खर्च करतो? बाराशे कोटीची इकॉनॉमी माझा आगरी कोळी समाज देतो नव्या मुंबईमध्ये. तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा तुमचं, तुमची लोकसंख्या किती, त्याला पाच हजाराने मल्टिप्लाय करा आणि मग विचार करा की ही जी इकॉनॉमी आहे, हा जो खर्च आपण करतो त्याची कमाई कोण करतो, त्याचं प्रॉफिट कोण घेतो, मग ती कमाई, तो प्रॉफिट आपण का घेऊ नये, त्यासाठी आपण प्रयत्न का करू नये? तर तो प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि ते कसं केलं तरच आपला समाज आर्थिक सक्षम होईल. समाज आर्थिक सक्षम झाला तरच पुढे तो जाऊन समाजाचं नेतृत्व मग राजकीय पातळीवरती असेल, सामाजिक पातळीवरती असेल, करू शकेल, तेव्हा जाऊन त्याला तो टिकू शकेल आणि इथल्या जमिनी आपण वाचवू शकू. त्यामुळे माझी विनंती असणार आहे संघटनेच्या माध्यमातून या अशा गोष्टींसाठी प्रोत्साहन द्यावं, प्रेरणा द्यावी. जिथे जिथे अशा पद्धतीची मदत लागेल, मी स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहे, माझी जिथे जिथे गरज भासेल तिथे तिथे मला नक्की बोलवा. मी त्या या संदर्भातलं पूर्ण ब्ल्यू प्रिंट तुम्हाला देऊ शकतो. आणि मला खात्री आहे आपला आगरी कोळी समाज जो या पंचक्रोशीत आहे, या तालुक्यामध्ये आहे, तो नक्कीच अशा पद्धतीचा चांगला संघटित प्रयत्न करेल. आणि आज एकशे बाराव्या जयंतीनिमित्त आपण शपथ घेतली पाहिजे की ज्या हुतात्म्यांनी रक्त सांडलंय आपलं अस्तित्व इथं टिकवण्यासाठी, ते अस्तित्व तुटक्या मुटक्या कारणांसाठी आपल्या जमिनी विकून आपण संपवणार नाही. आपण आपलं अस्तित्व इथे टिकवणार, वाढवणार, जेणेकरून त्यांचे आत्मे स्वर्गातनं बघत असतील त्यांना त्याचा आनंद झाला पाहिजे, स्वातंत्र्य मिळाल्याची खंत त्यांना वाटता कामा नये. आणि ही आपल्यावर जबाबदारी आहे. या पद्धतीनं माझी सगळ्यांना विनंती असेल की आपण आपल्या हुतात्म्यांचा अभिमान आणि स्वाभिमान जागूया. आणि आपण सगळ्यांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले शांततेने, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. मला इथं बोलून मला बोलण्याची संधी आणि इतका सन्मान दिला त्याबद्दल मी आगरी समाज संघटना कर्जत तालुका यांचे मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमचे उरे कीर्ती मागे, असं कार्य खरं तर दिबा पाटलांचं.